रत्नागिरी, रायगड आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने orange alert दिलाय. या दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. या संदर्भातच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
साधारणपणे 10 ते 15 दिवस कोकणात, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली होती. या दरम्यान साधारणपणे हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस, सरी बरसत होत्या. पण काल संध्याकाळनंतर किंवा साधारणपणे बुधवार होता, त्यानंतर पावसानं जोरदार बरसायला सुरुवात केलेली आहे आणि पावसाच्या जोरदार सरी जिल्ह्यातल्या सर्वच भागांमध्ये आपल्याला कोसळताना दिसून येत आहेत. अगदी रात्रभर जोरदार पाऊस कोसळला पूर्ण जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि पहाटेपासून सध्याच्याकडे जर आपण बघितलं तर पावसानं काहीशी विश्रांती घेतलेली आहे आणि पाऊस सध्या सरींवरती बरसतोय. अर्थात याचा जनजीवनावरती फार मोठा परिणाम झालेला नाहीये. सर्व घाटमाथे असतील किंवा जे नागरिकांचं जनजीवन आहे ते मात्र सुरळीत आहे. एकंदरीत या पावसाचा फायदा स्वाभाविकपणे शेतीला होणार आहे, कारण की पाऊस लवकर झाला त्यामुळं भात शेतीची पेरणी लवकर झाली आणि जी पिकं भाताची लावणी योग्य झाली होती ती लावणी पावसामुळं खोळंबली होती. दरम्यान हा पाऊस सध्या बरसायला लागलेला आहे, त्यामुळं स्वाभाविकपणे भात शेतीच्या कामांना आता वेग येईल, कारण की ज्या ठिकाणी पाणवठा होता त्याच ठिकाणची भात शेतीची लावणी होत होती. दरम्यान सध्या किनारपट्टी भागामध्ये चित्र बघितलं तर वाऱ्याचा वेग काहीसा आपल्याला वाढलेला सध्याच्या घडीला दिसून येतो आणि कोकणातलं विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातलं वातावरण हे पावसाला पूरक आहे आणि पुढचे 2 दिवस साधारणपणे पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल.